मी नेमकं सगळं टाकलं होतं गॅसवर आणि गॅसच संपला. म्हणलं चला आता बाहेर चूल लावते, पाऊस पण नाहीये, तर घेऊ आता पटकन आपण चुलीवर भात शिजवू.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये स्वागत आहे. इकडं आहे अर्चना. तर ज्यांचा ज्यांचा गॅस संपलाय त्यांनी कोणी कोणी चुलीवर खिचडी भात करून खाल्लाय आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. तर आमचा संपला इकडे गॅस. तर आता दुकान बंद झालेले आहेत, कारण की आता दुपारचा 1 वाजलेला आहे, त्यामुळे दुकानं बंद झालेले आहेत. तर आम्ही तुम्हाला दाखवतो आता चुलीवर भात बनवताना. चुलीवरला भात तुम्हाला कोणाकोणाला आवडतो नक्कीच कमेंट करून सांगा. आम्हाला तर खूप आवडतोय. तर आपण बाहेर एक चूल मांडली छोटीशी आणि त्याच्यावर ठेवलेला आहे भात. इकडे आणलेले आहेत आम्ही बासमती राईस. तर अर्चना बासमती राईस साफ करते, मी तुम्हाला दाखवतो पाठच्या कॅमेऱ्याने. हे आहेत बासमती राईस. आपल्याला बासमती राईस बनवायचे ते म्हटलं चला गॅसवर बनवून खावा. आज खूप दिवस झालं खाल्ले नव्हते राईस खिचडी भात. तर आज खिचडी भात बनवायला घेतला ना, आमचा संपला इकडे गॅस. इकडे आहे अर्चना. काय झालंय?
काय झालंय? गॅस संपलाय, चालले आता बाहेर.
गॅसच संपला? तर चला बाहेर मांडली आपली चूल, तुम्हाला दाखवतो.
चला.
चला आता अर्चना. तर ही बघू शकता इकडं आहे आपली चूल आणि याच्यात अर्चनाने टाकलेले आहे सोयाबीन, उकळी फुटलेली आहे मस्त अशी झणझणीत चुलीवरली. आता अर्चना टाकते तांदूळ. इकडं आहे अर्चना. कसं आहे मग चुलीवर?
काय कसं आहे?
तर हे बघा आता तुम्हाला दाखवतो आपला चुलीवरला भात कसा होतोय काय होतोय.
मला गॅसवरला चमचा.
नक्कीच आपला व्हिडिओ बघत राहा. कोणी कोणी चुलीवरला भात खाल्लाय नक्कीच कमेंट करून सांगा. बाटल्यालाच गेलो होतो मी आता, पण बाटला आम्हाला भेटला नाही, दुकान बंद आहे. तर थोड्या वेळाने आणू आपण बाटला. तर म्हणलं चला चूल आहे तर चुलीवर बघू थोडासा भात करून कसा होतोय. तर हे बघा अशी राईस आपण टाकलेला आहेत आणि चुलीवर कोणाकोणाला आवडते नक्कीच कमेंट करून सांगा.
तर यूट्यूब फॅमिली बघा, आपला आज गॅस संपलेला आहे. मी नेमकं सगळं टाकलं होतं गॅसवर आणि गॅसच संपला. म्हणलं चला आता बाहेर चूल लावते, पाऊस पण नाहीये, तर घेऊ आता पटकन आपण चुलीवर भात शिजवू.
तर दाखवू तुम्हाला आपला भात बनल्यावर.
एकच नंबर भात लागणार आहे. चुलीवरलं जेवण खूप छान लागतंय, आम्हाला आवडतंय, पण आम्ही करत नाही चुलीवर, कारण बाहेर लोक येतात जातात, बरोबर वाटत नाही इथं.
इकडं आहे आपला भात जो शिजतोय. आता आम्ही जाळ थोडा बंद केलाय, आता चुलीवर ठेवलाय आणि अर्चना आली घरामधून, दाखवतो तुम्हाला. अरे ते भात झाला का बाहेर? एकटाच भात आहे ना?
आरावर ठेवलाय.
हा कधी होईल आता?
आरावर. होतंय थोड्या वेळाने.
तर चला आता दाखवतो तुम्हाला आपला भात झाल्यावर. आपला व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही पटकन भात घेऊन येतो, लगेच तुम्हाला दाखवतो आता चुलीवरला भात कसा झालाय. भूक लागली इकडे, कावळे वाटायले सरे पोटात.
झालाय ना?
झाला का? चल दाखव.
चला आपण भात बघू झालाय का आपला. लय ताण आहे माय गॅस संपल्यावर.
तर खूप छान भात झालेला आहे.
चला आता घरात चला, चला लवकर.
झाला का पण बघ व्यवस्थित जरा.
झालाय आता भात, मस्त झालाय आता, छान पैकी.
तर चला बघू आपण आपला राईस झालाय का. तर बासमती राईस तुम्हाला दाखवतो आता जवळून. तर बघू शकताय चुलीवरला हा बासमती राईस कोणाकोणाला आवडतो नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांनी या जेवण करायला. तुमचे जेवण वगैरे झाले का नाही नक्कीच कमेंट करा.
आज आमचा बाटला संपला, आम्हाला जेवायला उशीर झाला.
तर हा बघू शकताय खूप छान असा हा राईस आपला झालेला आहे. तर अरे यार, मला जेवायला द्यायचं स्वतःच खायली, मी इकडे व्हिडिओच काढायला लागलोय.
भूक लागली ना.
वा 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 वा.
या जेवायला.
बघितलं का, अर्चना एकटीच जेवण करायला आली लगेच.
तर खूप छान झाला भात. मी खाते आता पटकन, मला लागली भूक. तुमचे जेवण झाले तर नक्कीच कमेंट करून सांगा.
तर या जेवण करायला आणि खरंच खूप छान असा चुलीवरला राईस झालेला आहे. खूप भारी म्हणजे खरंच खूप भारी लागायला लागलाय. काय गॅस संपला म्हणून अर्चना म्हणते तुम्ही बाटला संपला म्हणून असं म्हणाले, तर नाही, खरंच खूप छान झाला भात. आणि खूप दिवसानंतर आज आपल्याला चुलीवरला खायला भेटलं. तुम्ही बघितलं असाल, कारण की बराच दिवस झाला आपला चुलीवरला कधीच व्हिडिओ आम्ही टाकला नव्हता. प्रज्ञा पण जेवते इकडे, अर्चना आहे. तर तुमचे जेवण वगैरे झाले का नाही नक्कीच कमेंट करून सांगा.
दादू बाहेर गेला,
या जेवण करायला. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
दादू बाहेर गेलाय दादू.
लाईक करा, कमेंट करा. आणि हो, दादू आमचा बाहेर गेलाय, तो अजून आला नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सगळ्यांनी कमेंट करा, लाईक करा. बरेच दिवस झाला अर्चनाचं डोकं दुखत होतं, त्यासाठी आपले व्हिडिओ बी येत नव्हते.
थोडं पाणी दे ना गं.
आता थोडा डोक्याला आराम आहे, त्यासाठी आपला हा व्हिडिओ. तर भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.